तर अशी काहीशी कॅश आलेली आहे. How much time it will take to activate? बस पळत जातोय. सो लिहिलं पण आहे, welcome to international. तर स्वागत आहे तुमचं egyptमध्ये. मी आत्ता पोचलो आहे cairo international एअरपोर्टला आणि इथून मी आता माझी बॅग वगैरे घेऊन इमिग्रेशन पहिलं कंप्लीट करतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो परत. तर जवळपास 2-2.5 तास फ्लाईट लेट होती. मी दुपारी रात्री 2:30 वाजता पोहोचायचं तर 5:30ला पोहोचलो आहे आता इथे. तर आता मी इमिग्रेशन काउंटरवर आलो आहे. इथे जे लोकल इजिप्शियन इमिग्रेशन ऑफिसर असतात तिथं आपल्याला इमिग्रेशन करायचं आहे. तर या गेटवर, या इथे जो गेट आहे या गेटपासून आपण आलेलो आतमध्ये आणि इकडे हा इमिग्रेशन काउंटर आहे. इकडे काही बँक्स पण लागलेले आहेत लेफ्ट साईडला, पण कॅश काढायचा काय मतलब नाही जोपर्यंत इमिग्रेशन होत नाही. ऑफिशियली अजून आपण egyptमध्ये आलेलो नाही आहे. काही लोक इथं कॅश काढतात आहे ATMमधून. त्यांनी कॅश पण काढली, पण मी अजून कॅश आत्ताच नाही काढणार. इमिग्रेशन क्लिअर झाल्यानंतरच पुढे जाऊन कॅश काढणार आहे. इथे एक राणीचा पुतळा पण आहे, सेलकिट. सेलकिट म्हणून एक राणी होती इथं, त्या राणीचं इथं प्रतिकृती पुतळा लावलेला आहे. तर आता आधी आपण इमिग्रेशन करूया. इमिग्रेशन झाल्यानंतर तुम्हाला पुढं मला सिम कार्ड पण घ्यायचे आहे. सिम कार्डची तुम्हाला माहिती देईल, ATM cash कशी काढायची, काय काढायची, कुठे काढायची, ते सर्व माहिती तुम्हाला समोर सांगतो. तर पहिले आपण इमिग्रेशन करून घेऊया. तर इमिग्रेशन क्रॉस करून बाहेर आलो, बॅग पण घेतली. इथं सुरुवातीला तुम्हाला इथं ड्युटी फ्री शॉप दिसतील आणि इथं लेफ्ट साईडला तुम्हाला सिम कार्डचे स्टॉल्स दिसतात. मी पहिल्यांदा प्राइसेस चेक करतो, तुम्हालाही दाखवतो आणि मग ATM घेऊन तुम्हाला दाखवतो परत. आता हे ऑरेंज कलरचं, हे ऑरेंज कलर कंपनीचं सिम कार्ड आहे, त्याचे प्राइसेस आहेत 28 GB 351 Egyptian पाऊंडला, म्हणजे 351 जवळपास 1200-1300 रुपये होतात. थोडं महाग आहे इंडियाच्या कम्पॅरिझन. आणि इतिसालाचं बघूया, हॅलो, हे इतिसालाचं आहे 265ला 23 GB. मी 20 GBच्या आसपास घेणार डेटा असलेला सिम कार्ड घेणार आहे. तर त्यापेक्षा थोडं स्वस्त वाटतं इतिसालाचं. ते वोडाफोनचं आहे. वोडाफोनचं 401 इजिप्शियन पाऊंडला 29 GB. तर आता हे बघू, हे व्ही म्हणून एक आहे. तर हे चौथी कंपनी आहे व्ही म्हणून. याचा आहे 21 GB 366 Egyptian पाऊंडला. तर टोटल चार सिम कार्ड तिथं ऑरेंज, इतिसलात, वोडाफोन आणि व्ही. त्याच्यापैकी मला सगळ्यात स्वस्त इतिसलातचं वाटलं. या ATMचं नाव आहे युरोनेट. आता हे काय आहे, अदर अमाऊंट, तर मॅक्सिमम अमाऊंटच घेतो 7,000 किंवा चला 7,000 घेतो. 7,000 येली म्हणजे इजिप्शियन पाऊंड. हे 7,000 मला ट्रान्झॅक्शन फी लागते आहे 10,000, 100 इजिप्शियन पाऊंड. टोटल 7,100 इजिप्शियन पाऊंड मला निघणार आहे. आणि याचा एक्सचेंज रेट आहे एक INR is equal to 32. तर असा INR rate आहे याचा. मी याचा फोटो पण काढतो. 7,000 इजिप्शियन पाऊंडला 100 रुपये इजिप्शियन पाऊंड ट्रान्झॅक्शन फी लावली यांनी. आणि मग आपलं भारतातलं जे माझं बँक आहे IDFC, त्याचे चार्जेस वेगळेच. हे इथल्या बँकेचे चार्जेस आहेत 100 इजिप्शियन पाऊंड. तर अशी काहीशी कॅश आलेली आहे इजिप्शियन पाऊंड 7,000. तर माझं कार्ड वर्क होत झालेलं आहे, त्यामुळे आनंद झाला आहे. तर 200-200 रुपयाच्या टोटल 35 नोटा आल्या आहेत. आणि इथं एक्सचेंज रेट आहे 1 रुपया इंडियन रुपीज बरोबर 0.38 इजिप्शियन पाऊंड. जरा इजिप्शियन पाऊंड स्ट्रॉंग आहे इंडियाच्या कम्पॅरिझननुसार. ही सगळ्यात स्ट्रॉंग करन्सी असलेली माझी पहिला देश आहे. मी माझी सातवी कंट्री आहे, तर सर्वात स्ट्रॉंग असलेली कंट्री आहे माझी. म्हणजे मग दुसऱ्या अँगलने सांगायचं झालं तर 100 रुपये जर का आपण खर्च केले इंडियाचे तर इथले 260-70 रुपये खर्च होतात इजिप्शियन पाऊंडमध्ये. थोडीशी स्ट्रॉंग करन्सी असलेला देश आहे egypt.
तर इतिसलाटचं आपण घेतो आहे सिम कार्ड. त्याला विचारलं मी, पूर्ण ऑल ओव्हर egyptमध्ये वर्क होईल. तर 23 GBचा प्लॅन घेतो आहे मी, जो की आपल्याला पडेल 265 इजिप्शियन पाऊंड. त्याला मल्टिप्लाय 2.68 करा, म्हणजे जवळपास 500, 750, 800 रुपयाला पडेल सिम कार्ड. काय नाही, फक्त पासपोर्ट द्यायचा आहे यांना. टुरिस्ट सिम कार्डसाठी फक्त पासपोर्ट मागतात, बाकी काही नाही. What will be the validity of SIM card?
What?
How much the validity? 1 month validity?
Yeah.
1 month. Okay. एक महिना व्हॅलिडिटी आहे सिम कार्डची. How much time it will take to activate?
Only 15 minutes.
15 minutes. Okay. 15 मिनटात ॲक्टिवेट पण होईल. ॲक्टिवेट झाल्यावरच मी बाहेर जातो, थोडा वेळ वेट करतो इथे मग. तर मी सिम कार्ड घेतो आणि भेटतो तुम्हाला बाहेर गेल्यावर. तर मी बाहेर आलो एक्झिट करून. सध्या मी टर्मिनल 2ला आहे. तर मला एअरपोर्टवाल्याने सांगितले की ते एक शटल बस असते जी टर्मिनल 1ला घेऊन जाते आणि तिथून आपल्याला बस टर्मिनलपासून तिथं बस टर्मिनल आहे, तिथून आपल्याला बस आलीच आहे, शटल बस. पळत जातोय, लगेच मिळाली शटल बस. बसवर लिहिलं पण आहे, welcome to international Cairo International Airport. Hello. तर अशी काहीशी शटल बस आहे जी आपल्याला टर्मिनल 2वरून टर्मिनल 1ला घेऊन जाईल. फ्री सर्व्हिस असते ही एअरपोर्ट अथॉरिटीची इथल्या. लगेच बस मिळाली आपल्याला, शटल बस. तर पुढं टर्मिनल 1ला जाऊन आपल्याला पुढची बस घ्यायची सिटी सेंटरसाठी. तर त्या शटलने आपल्याला बस टर्मिनलला सोडले. ही बस होती आपली. इथून cairo एअरपोर्टपासून cairo सिटीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बसेस जातात. तर आपल्याला तहरीर विचारायचं, तहरीर स्क्वेअर म्हणून जिथं आपलं एक हॉस्टेल आहे, हेरिटेज हॉस्टेल, तिथं जायचं आहे आपल्याला. तर बघूया आपण, विचारूया, चौकशी करूया. Tahrir, this one, okay. तरी बस जाते तहरीरला. ताहरीर, ताहरीर. तर बस लागलेलीच होती ताहरीरची. मी जरा मागे बसतो, जरा बोलायला पण व्यवस्थित जाईल आपल्याला. <sighs> सकाळचे 7 वाजलेत आणि कनेक्टिव्हिटी एवढी चांगली की 7 वाजताच डायरेक्ट मला बस पण मिळाली सकाळच्या 7 वाजताच. इथं टॅक्सीवाले मी जरा माहिती घेतली, जवळपास 150 इजिप्शियन पाऊंडपर्यंत जातो इथं रेट. जो सिटी सेंटर जे आहे ताहरीर स्क्वेअर डाऊनटाऊन म्हणून सिटी सेंटर आहे कैरोमधलं, तर 150 रुपये इजिप्शियन पाऊंड घेतात. तर या बसमध्ये आता बसलो तर बसमध्ये मला हार्डली 20-30 इजिप्शियन पाऊंड लागतील. तर बसमध्ये ट्रॅव्हल करण्याचा मजा पण काही और असते, हळूहळू जाते आणि शहराचं पूर्ण ओव्हरव्ह्यू पण आपल्याला बघायला मिळतो. तर बघू, दाखवत जाईल तुम्हाला इंटरेस्टिंग काय दिसलं मध्ये. तर तिकीट कंडक्टरने तिकीट काटले, जवळ 12 रुपये एली म्हणजे इजिप्शियन पाऊंड 12 समजा, 12 इजिप्शियन पाऊंड 25 किलोमीटरसाठी डिस्टन्स मी करतोय. तर फारच स्वस्त बस आहे, फार स्वस्तात मला बस मिळाली. आणि हे असं काहीसं इम्प्रेशन आहे, फारच नीट आणि क्लीन सिटी आहे. पहिलं इम्प्रेशन तर असंच आहे माझं कैरोचं. एअरपोर्ट एरिया असल्यामुळे असणारच क्लीन, पण कुठे टॅक्सीमध्ये 150 इजिप्शियन पाऊंड लागले असते मला नाही, आणि कुठे या बसमध्ये फक्त 12 रुपये मी इजिप्शियन पाऊंडने आता सीट माझ्या हॉस्टेलला जातोय. तर मी आत्ता मेन चौकात आलो आहे ताहरीर स्क्वेअरच्या. त्या तिकडे बस स्टॉप होतं जिथं मी उतरून मी आता हॉस्टेलला चाललो आहे 200 मीटर. तर मेन जंक्शन आहे या इथलं.
एक मध्ये एक नॅशनल हिरोचा पुतळा लावला आहे. फारच क्लीन सिटी वाटते मला. फर्स्ट इम्प्रेशन एकदम काय म्हणतात, मिडल ईस्ट युरोपियन जशी कंट्री आहे तशी. सकाळचे इथे 8 वाजलेत. रस्त्यावर थोडीफार सगळे आता गर्दी आहे, लोक त्यांच्या त्यांच्या कामावर चाललेत. cairo तून तुम्हाला या egyptमध्ये कुठूनही जायचं असेल तर cairo तून तुम्हाला या ताहरीर स्क्वेअरपासून आणि अजून एक आहे नासिर सिटी म्हणून, या दोन ठिकाणाहून तुम्हाला egyptमध्ये सगळ्या ठिकाणी बस मिळतील. तर फारच मोठं जंक्शन आहे, बस टर्मिनल आहे इथे. तर जस्ट मी पोचलो हेरिटेज हॉस्टेलला. सकाळचे 8 वाजलेत. हे रिसेप्शन काउंटर आहे. माझा पासपोर्ट वगैरे घेऊन एंट्री करतो. रूम मिळाली की मग मी, hello sir, not allowed, okay thank you, sorry. तर हॉस्टेलचं चेकिंग 2:30 वाजता आहे दुपारी. मी आता 8:30 वाजता चालू आहे. त्यांनी मला इथं सामान ठेवून तुम्ही बाहेर फिरायला जाऊ शकता म्हणून सांगितले. आणि टोटल मला $10, $10.50ला पडलं आहे हॉस्टेल. जवळपास 850 रुपये होतात आपल्या इंडियाचे. आणि थोडंसं आंघोळ वगैरे करून थोडं वेळाने बाहेर जाईल फिरायला. तर या व्हिडिओचा मी इथंच एंड करतो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला शंका किंवा काय विचारायचं असेल तर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर विचारू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील.